मुख्यमंत्र्याची सही आहे ना, माफ झालं ना. तो म्हणते हे गेलं चुलीत फेकून दिले का. आणि आमदाराले 50 लाखाचाही खर्च असलो देत नाही भाई, अधिकाऱ्याला 1 करोड आला तरी देतो, पण गरीबाले कितीपर्यंत आहे? 5 लाखाच्या वर नाही. आणि अर्थिंगले लागल्यानंतर त्याला माहित नाही अध्यक्ष महोदय, सकाळी 7 वाजता विद्युत विभागाने त्याचा खून केला अध्यक्ष महोदय. आता अध्यक्ष महोदय जाहिरातीमध्ये बदल केला पाहिजे, दूध नाही जहर पिता इंडिया. अध्यक्ष महोदय 14 करोड लिटर दूध आपण उत्पादन करतो आणि दर दिवशी आपण 64 करोड लिटर दूध आपण विकतो. मग हे दूध येतं कुठून अध्यक्ष महोदय? दूध जातंय कसं? कोण हरामखोर आहे तो? अध्यक्ष महोदय आम्ही त्यावर का लक्ष देऊ शकत नाही? पक्षाचा अंतिम आठवडा प्रस्ताव आहे. खरं तर अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाची जबाबदारी अतिशय अधिक जास्त गंभीरतेनं घेणं गरजेचं आहे. पुढच्या काळात विरोधी पक्षच राहणार नाही अशी अवस्था वाटतं. कदाचित ते जबाबदारी आमच्यावरही येऊ शकतं. अध्यक्ष महोदय विद्युतचा जर आपण विचार केला तर तुम्ही आम्ही सगळे ग्रामीण भागात आहे. लाईन आपण 12-24 घंट्याचं बिल देतो, पण लाईन 8च घंटे भेटते. दादा ऊर्जा मंत्री होते, देवेंद्रजी पण ऊर्जा मंत्री होते, टोपे साहेब पण ऊर्जा मंत्री होते, ते आताच बोलले. 24 घंटेचं बिल कसं घेताय तुम्ही? विद्युत तर 8च घंटे देता ना. म्हणजे हा सरासरी अत्याचार शेतकऱ्यावर आपण सगळे पक्ष मिळून करत असतो, हे थांबवलं पाहिजे अध्यक्ष महोदय. बिल जर पूर्ण 24 तासात येतं तर 8 घंटे लाईन का देताय अध्यक्ष महोदय? रात्रीची लाईन नाही अध्यक्ष महोदय. रात्री शेतामध्ये जाणं, रात्रीची लाईट येतं, रात्री कसं जायचं, हा मोठे प्रश्न सध्या आहे. आपण अपघाताचा जर आकडा घेतला अध्यक्ष महोदय, अपघाती स्थळ तार जे आम्ही अध्यक्ष महोदय पाहतो आहे का एखादा शेतकरी जर ट्रॅक्टर घेऊन आपल्या शेतात चालू शकत नाही, पूर्ण झोल घेतली आहे तारेनं अध्यक्ष महोदय. तुम्हाला माहित आहे, तुम्ही जर काही शेतामध्ये काही गावामध्ये जर फिरले तुम्ही अध्यक्ष महोदय तर घरावरून हातावर तार लागल्या जातं. हजारो लोक मृत्युमुखी पावले. जेवढे धर्माच्या नावानं मेले नाही ना त्याच्यापेक्षा जास्त या व्यवस्थेनं वारले अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघातला किटुकले नावाचा आमचा ग्रस्त सकाळी 6 वाजता जेव्हा शेतात गेला अध्यक्ष महोदय, 11 केव्हीचा करंट त्या अर्थिंगले लागला आणि अर्थिंगले लागल्यानंतर त्याला माहित नाही अध्यक्ष महोदय, सकाळी 7 वाजता विद्युत विभागाने त्याचा खून केला अध्यक्ष महोदय. ना अधिकाऱ्यावर कारवाई आहे, कुठं आहे, कोणाचा अंकुश आहे अध्यक्ष महोदय?
ते
हो राम कदम, कुणाल पाटील, जागेवर बसा, जागेवर बसा.
नवीन सभागृह अध्यक्ष महोदय.
वैभव नाईक, जागेवर बसा,
आणि जयंतराव पाटील सारखे ज्येष्ठ सभा सदस्य करत असाल तर कसं होईल?
जागेवर बसा. जितेंद्र आव्हाड,
अध्यक्ष महोदय, या घटनेकडे कुठेतरी जबाबदारी फिक्स केली पाहिजे ना. ज्याच्या एरियामध्ये हे सगळ्या घटना होते त्या अधिकाऱ्यावर कुठं कारवाई होत नाही. त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याचं एक 5 लाखाचं 4 लाखाचं मदत केली का तुम्ही त्या इतका स्वस्त केला गरीबाचा मृत्यू तुम्ही, का 4 लाख दिले म्हणजे विषय संपला तुमचा. आमदार खासदाराचं पोरग मरत नाही म्हणून आपण त्याच्या व्यथा ऐकून घेत नाही असं मला वाटतं. ते मतदाराचं पोरग मरते ना म्हणून तुम्हाला काही कदर नाही असं आहे. सत्ता चालवताना ह्या सगळ्या गोष्टी घोषणा करत असताना यावर विचार करावा लागतो. छत्रपती शिवराय शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाले सुद्धा हात लागू नये या विचारानं राज्य चालवत होते, म्हणून निव्वळ छत्रपतीचं नाव घेऊन थोडं चालतं अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्याकडून अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय का आपण सूचना ह्या तातडीनं दिल्या पाहिजे, मंत्री महोदयाकडून ह्या आम्हाला उत्तर आलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, काही वेळेस आपण पाहतोय, पहिले एक जाहिरात पाहत होतो आम्ही. अध्यक्ष महोदय, अमोल दूध पिता इंडिया अशी एक जाहिरात याची अध्यक्ष महोदय. आता अध्यक्ष महोदय जाहिरातीमध्ये बदल केला पाहिजे, दूध नाही जहर पिता इंडिया. अध्यक्ष महोदय, जर आज आपण व्यवस्था पाहिली तर दुधाचं संकलन किती होते, दूध निर्माण किती होते अध्यक्ष महोदय, आणि प्रत्यक्षात दूध वाटप किती होते. अध्यक्ष महोदय, इकडे सभागृह चालूच आहे,
आपसात बोलू नका.
तुमचं काही अजून वजन सभागृहामध्ये त्या सदस्यावर पडलेलं दिसत नाही.
जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, वारंवार सदस्य ऑब्जेक्शन घेत आहे, आपसात बोलू नका.
आणि एक तर ते तुम्हाला मानत नसणार कदाचित. आव्हाड साहेब सारखे, जितेंद्र भाऊ आव्हाड, जयंतराव पाटील सारखे सदस्य जर आमच्या भाषणामध्ये तुम्ही असा खोळंबा निर्माण करत असाल तर आम्हाला तुमच्यावर चौकशी लावावं लागेल.
जागेवर बसा, जागेवर बसा. या आव्हाड साहेब, जागेवर बसा, इकडे या. जयंत पाटील साहेब या इकडे.
आता
जयंत पाटील साहेब इकडे या. बसा, इकडे बसा, आसनावर बसा म्हटलं मी. तुम्ही त्याचा चुकीचा अर्थ लावू नका गुलाबराव.
चौकशीला घाबरून ते तिकडे जात आहे. बरं, धन्यवाद. किमान काही कोणाला ना कोणाला घबरावत आहे. अध्यक्ष महोदय, 14 करोड लिटर दूध आपण उत्पादन करतो आणि दर दिवशी आपण 64 करोड लिटर दूध आपण विकतो. मग हे दूध येतं कुठून अध्यक्ष महोदय?
एवढे आम्ही अध्यक्ष महोदय थंडे झालो आहे. कुठं पैसे खायचं अध्यक्ष महोदय? हे मी म्हणत नाही अध्यक्ष महोदय, WHO म्हणतोय, त्यांनी चेतावणी दिली आपल्याला. आपण जर हे भेसळयुक्त दूध, भेसळयुक्त पदार्थ जर थांबवले नाही अध्यक्ष महोदय, तर 87% लोकांना कॅन्सर होऊ शकतं. आताच टोपे साहेबांना सांगितलं का कॅन्सरच्या रुग्णाला वेटिंगमध्ये राहावं लागते. तुम्हाला आम्हाला होत नाही, कारण तुम्ही आम्ही चांगलं खातो अध्यक्ष महोदय, व्हिटॅमिन घेतोय, प्रोटीनही खातोय, गरीबाला ते भेटत नाही. तुम्हाला थोडंसं आजार गिजार लवकर होत नाही, पण गरीबाले मात्र लवकर होतं अध्यक्ष महोदय. याचे परिणाम जर अध्यक्ष महोदय जर आपण पाहिले तर आज धर्मजातीची लढाई आपल्या समोर आणल्या जातं गुलाबराव, की हिंदू खतरे में है, मुसलमान खतरे में है. खतरे में तो दूध के वजह से आ रहा है भैया. लोक धर्मापेक्षा, जाती धर्माच्या भानगडीपेक्षा या भेसळयुक्त दुधानं जास्त मरणार आहे. कोणासोबत भांडणार तुम्ही आणि कोणता झेंडा घेऊन भांडणार? भगवा, हिरवा, निळा, तिरंगा झेंडा घेऊन लढण्याची गरज आहे गुलाबराव. आणि आपण, तुम्ही, आम्ही सगळ्या सामान्य माणसात, धनंजयजी, तुम्ही आम्ही सगळेजण जहर ओकत असतो, कधी जातीच्या नावानं, कधी धर्माच्या नावानं, कधी मंदिराच्या नावानं, कधी मस्जिदीच्या नावानं. ही जहर ओकल्यापेक्षा हे दिसत नाही का? याच्यात हिंदू मरत नाही का? याच्यात मुसलमान मरत नाही? अब्बू आजमीजी, या मुसलमान मी मरताय, हिंदू मी मरताय, याच्यावर लक्ष नाही. पैसे भेटते ना अंदरून, पैसे नाही भेटत अध्यक्ष महोदय. मग भेसळयुक्त दूध जाते कसं? कोण हरामखोर आहे तो? अध्यक्ष महोदय, आम्ही त्यावर का लक्ष देऊ शकत नाही? ते अधिकारी काय पैसे घ्यासाठी आहे? आमचं मंत्रिमंडळातला मंत्री फक्त ते सगळं गोळा करण्यासाठी आहे, का लक्ष देत नाही? तुमच्या एकूण भेसळयुक्त दूध थांबवू शकत नाही तुम्ही. कशाला सभागृह ठेवलं हे? काय गरज आहे अध्यक्ष महोदय? आणि म्हणून यावर लक्ष, याच्यामुळे शेतकरी जो मार कष्ट करून बिचारा त्या गाईचं म्हशीचं संगोपन करून दूध उत्पादन करतं, त्याचे भावे पडले आणि एका मिनिटात दूध तयार करणारा आमचा तो नालायक माणूस ते मात्र नफ्यात आले अध्यक्ष महोदय. एकंदरीत भ्रष्टाचाराचे एकंदरीत सर्व प्रकार जर काढले अध्यक्ष महोदय, जेवढा राज्याचा बजेट नाही त्याच्यापेक्षा जास्त भ्रष्टाचार आम्ही पाहतोय देशपातळीवर. तुम्ही किती योजना आणल्यापेक्षा याच्यापेक्षा तुम्ही तलवार घेऊन कसे उभे आहात ते पहिले पहा. सरकार कोणाचं असू द्या, पण ह्या गोष्टी बोलावं लागल, याच्यासाठी आपल्याला समोर यावं लागेल अध्यक्ष महोदय. आपण जर या गोष्टीत लक्ष दिलं नाही अध्यक्ष महोदय, तर मला वाटतं येणारा काळ आमच्या सामान्य माणसासाठी अत्यंत वाईट राहणार आहे. आणि मला वाटतं या भेसळमध्ये आपण कुठेतरी एक चांगला निर्णय, कुठेतरी मिलिटरी अधिक काय करता येईल, चांगले लोक पाहिणं, कारण ही काही भाषणापुरता मर्यादित विषय नाही आहे. कारण ज्याच्या घरी आजार होतो ना अध्यक्ष महोदय, त्याचं त्याला माहीत असतं. काय पुरं कुटुंब बर्बाद होऊन जातं अध्यक्ष महोदय. तुम्ही किती काय 5 लाख जाहीर करा, 10 लाख जाहीर करा, 25-25 लाख रुपये. एकतर डॉक्टरचा आपण पाहतोय अध्यक्ष महोदय, डॉक्टरना MRIचे किती पैसे घ्याव, काही निर्बंध नाही आपल्याकडे. त्यांना एक्सरेचे किती पैसे घ्याव, काही निर्बंध नाही आहे. निर्बंध घालावं नाही लागन. एक MRI वाला 10,000 घेतं, दुसरा 5,000 घेतं, तिसरा 3,000 मध्ये करून घेतं. काय पद्धत आहे ही? त्याला निर्बंध घालावा लागेल अध्यक्ष महोदय. कारण ज्याच्या घरी आजार होतो ना अध्यक्ष महोदय, त्याचं त्याला माहीत असतं. काय पुरं कुटुंब बर्बाद होऊन जातं अध्यक्ष महोदय. तुम्ही किती काय 5 लाख जाहीर करा, 10 लाख जाहीर करा, 25-25 लाख रुपये. एकतर डॉक्टरचा आपण पाहतोय अध्यक्ष महोदय, डॉक्टरना MRIचे किती पैसे घ्याव, काही निर्बंध नाही आपल्याकडे. त्यांना एक्सरेचे किती पैसे घ्याव, काही निर्बंध नाही आहे. निर्बंध घालावं नाही लागन. एक MRI वाला 10,000 घेतं, दुसरा 5,000 घेतं, तिसरा 3,000 मध्ये करून घेतं. काय पद्धत आहे ही? त्याला निर्बंध घालावा लागेल अध्यक्ष महोदय. डॉक्टरची फी पाहिलं तर त्याच्यापेक्षा आलाय, शस्त्रक्रियावर तिथेही कुठं आपण काही सांगत नाही. मग एका प्रकारची शस्त्रक्रिया असन किंवा थोडी व्यापकता वाढवून त्याला कुठं बंधनं घालणार नाही. मग लुटासाठी ठेवले काय? तुम्ही लागन तशी लूट करायची असं म्हणायचं आहे का तुम्हाला? अध्यक्ष महोदय, यावर गरीबाचं जे काही आम्ही पाहतोय, मरण गरीबाचं होतं, तुम्हाला आम्हाला पैसे सरकार देतं. एखाद्या आमदाराच्या पोटाचं ऑपरेशन म्हटलं, एक बिल टाकलं का सरकार त्याला पैसे देतं, पण सामान्य माणसाला कुठे देत आहे? 5 लाख रुपये आपण देतोय, मान्य आहे. आणि आमदाराला 50 लाखाचाही खर्च असलो देत नाही माही. अधिकाऱ्याला 1 करोड आला तरी देतो, पण गरीबाले कितीपर्यंत आहे? 5 लाखाच्या वर नाही. म्हणजे मला तर हे समजतच नाही आहे. साधी गोष्ट पाहिली मी, शिवभोजन थाली पाहिली. शिवभोजन थालीमध्ये भेदभाव करताय तुम्ही. शहरातल्या लोकांना 50 रुपयाचं अनुदान. अध्यक्ष महोदय, हे थोडं यांचं थांबवा ना अध्यक्ष महोदय. मला हे सगळे इतकी मोठी चर्चा सुरू आहे, आदित्यजी ठाकरे, हे जाधव साहेब, वायकर, हे शिवसेनेचे लोक एवढी आपसात चर्चा करत आहे का अध्यक्ष महोदय?
आपसात बोलू नका.
मला यांचं मला ऐकायला मिळालं, माझं यांच्यापर्यंत जात नाही.
कडू साहेबांना डिस्टर्ब होत आहे.
सभागृहात आहे का सभागृहाच्या बाहेर बसले आहे हे ते अजूनही बोलतच आहेत. तुम्ही सांगितल्यावर तुमचा प्रभावच पडत नाही अध्यक्ष महोदय. तुम्ही सांगा यांना आपसात बोलता येत नसतं. हे काय तुम्ही काय जुगार अड्ड्यावर बसले आहे का?
चला चला चला, बोला बोला, माझ्याकडे पण बोला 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 बोला,
ते पत्ता टाक, आता दुसरा पत्ता टाक. अध्यक्ष महोदय, हे आपसात बोलणं कसं काय शक्य आहे?
चला.
एक तर तुम्ही आम्ही तिकडे बसलो होतो.